मी मान्यवरांच्या सोबत विभागाचे जिल्हा प्रमुख दीपेजी म्हात्रे साहेब, अल्पेजी भोईर साहेब, धनंजय बोडारे साहेब, सहसंपर्क प्रमुख संतोषजी जाधव साहेब, जिल्हा सदस्य रेखा कणके यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. जिल्हा पदाधिकारी जे काही असतील व्यासपीठावरती यायचं आहे. डोंबिवली विधानसभा प्रकाशजी वाणी साहेब यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. मी सन्माननीय नेते तसेच उपस्थित सर्व जिल्हा पदाधिकारी, मी सुधीर पाटील, भैयासाहेब पाटील यांच्यावरती यायचं आहे. लतीफ पाटील यायचं आहे. जिल्हा पदाधिकारी जे कोणी असतील, महिला, पुरुष आणि युवा युवती यांची नावं घेण्यापेक्षा पुढे बैठकीला सुरुवात करू. आणि या बैठकीला सुरुवात करण्या अगोदर मी सन्माननीय मुंब्रा शहरात जे काही रेल्वे अपघात झालेला आहे आणि त्या अपघातात जे काही मृत्युमुखी झालेले आहेत त्यांच्यासाठी आपण एक श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यानंतर या बैठकीला तर कृपया करून सर्वांनी श्रद्धांजली देऊया आणि त्यानंतर या बैठकीला सुरुवात करायची. ओम शांती शांती शांती. जे काही व्हिज्युअलायझेशन झालं असेल तर आपण कृपया करून.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज पदाधिकारी मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका, त्यांची तयारी, त्याची तयारीची सगळी माहिती घेण्यासाठी मी आज इथे आलोय आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून या बाबतीत पक्षप्रमुखांशी त्यांना जी माहिती अपेक्षित आहे ती त्यांना देण्यासाठी मी आलो.
मनसे आणि ठाकरे गटाच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांना वाटतं युती व्हावी,
नाही, याच्या बाबतीत मी सकाळी सविस्तर पत्रकारांशी बोललोय. माझी पत्रकार परिषद झालेली.
पण मात्र आज फडणवीस
विमानाचा जो अपघात झालेला आहे त्या पद्धतीने 242 त्याच्यामध्ये प्रवासी होते, कसं आपण याकडे?
हे दुर्दैवी आहे. आता याच्यात अजूनही नक्की काय झालंय ते सगळं कळायच्या अगोदर कुठली प्रतिक्रिया देणं बरोबर नाही, परंतु दुर्दैवी अपघात आहे. मृतात्म्यांना श्रद्धांजली आहे पक्षातर्फे आणि दुर्दैवी याच्यापेक्षा दुसरा काही शब्द नाही आहे त्याला.
महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सगळे सज्ज झाले, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आलेले आहेत. तुम्ही देखील या ठिकाणी बैठक या ठिकाणी घेणार आहात आणि अनेक पक्षाचे पक्ष प्रवेश देखील या ठिकाणी होणार आहेत. कसं एकंदरीत गणित आहे?
हे निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह असतो आणि तो उत्साह आज इकडेही देखील दिसतोय. आता निवडणुकांचे वेगवेगळे टप्पे असतात. आता सध्या आम्ही पहिल्या टप्प्यावर आहोत, हळूहळू पुढच्या टप्प्यांकडे आम्ही सरकू त्या बाबतीत.
मात्र मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार अशा चर्चा होत्या, त्याची सुरुवात पण या ठिकाणी झाली.
या सगळ्या बाबतीत, या सगळ्याच्या बाबतीमध्ये मी सकाळी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन सगळ्या चॅनलला माझी मुलाखत दिलेली आहे.
राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र.
एकत्र भेटले.
होते ते उद्या सांगू.
मी पुन्हा एकदा सांगितलं, सकाळपासून मी एक पत्रकार परिषद झाल्यानंतर पुन्हा पत्रकार परिषद त्याच विषयावर होत नाही.
नारायण राणेंना स्वतःना माफी मागावी लागली, जे ज्या प्रकारे त्यांच्या मुलांनी.
जाऊ दे, हे विषय माझे नाहीयेत, त्यांच्यासोबत
पालिकेवरती यावेळेस नेमकं कशा प्रकारे आपला भगवा?
चला.